एक व्हिडिओ व्हायरल झालं होतं तुमचा आणि हितेंद्र ठाकूरांचा. भविष्यातलं राजकारण पाहता आता एक हात मैत्रीचा हितेंद्र ठाकूरसाठी तुम्ही पुढे करणार?
नाही, तो जो व्हिडिओ व्हायरल झाला तो एका प्रायव्हेट पार्टीमध्ये म्हणजे फंक्शनमध्ये झालेला आहे. Hitendra Thakur जे आहेत ते एक भूमिपुत्र आहेत आणि त्यांनी सुरुवातीपासून जे काही भूमिपुत्रांचा जो हक्क होता त्यांनी चांगला आजपर्यंत आमदारकी लढवलेली आहे.
आयजीच्या जीवावर बायजी उदार होऊन आमदार होऊन पेन्शन घेऊन वसईत ते आज फिरू शकतात का? गावात फिरू शकतात का? नाही. त्यांची मुलगी आमदार झाली आहे बीजेपीची, ती या गावात फिरू शकते का? नाही. बीजेपी ही वोट चोर पार्टी आहे, वोट चोर पार्टी आहे, वोट चोर पार्टी आहे. एकोणतीस गावं घेऊन आणि पंचायत समितीमध्ये एकोणतीस गावं घेऊन गट आणि गण यांची सुधारत त्यांना प्रवृत्ती करावी, आवृत्ती करावी लागेल आणि त्यानुसार गावामध्ये शंभर टक्के जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका.
Maharashtra news चॅनल मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या तहसीलदार कार्यालयामध्ये. जिल्हा परिषदची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये गावांचा समाविष्ट केलेला नाही. हे नेमकं का केलंय, कशासाठी केलंय, या विरोधात आता काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते Vijay Patil आणि कायदेतज्ञ Jimi Gonsalves दोघेही आपल्या सोबत आहेत. यांना आपण विचारणार आहोत की नेमका त्यांच्या मागण्या काय आहेत, कारण एकोणतीस गावचा लढा हा गेल्या पंधरा वर्षापासून वसईत सुरू आहे. ज्यांनी हा लढा उभारला त्यांच्या कन्या आता आमदार झालेल्या आहेत. जिमीजी, आता जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये या एकोणतीस गावांचा समाविष्ट नाहीये. कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे मांडणार आहेत?
बघा साहेब, की सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यात जे भाजप सरकार आहे त्यांनी ही गावं मुद्दामून अडकून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. जो एकतीस पाच दोन हजार अकराचा जो निर्णय होता तो आमचा काँग्रेस गव्हर्नमेंटचा निर्णय होता. तेव्हा पृथ्वीराज चव्हाण हे तत्कालीन मुख्यमंत्री होते आणि काँग्रेस शासनाचं क्लिअर कट भूमिका आहे की वसईतली जी एकोणतीस गावं आहेत ती जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीमध्येच राहिली पाहिजे, ते मनपामध्ये राहिली पाहिजे नाहीत. त्याच्यावर ज्या पद्धतीने ह्यांनी ज्या कुरापती करून माननीय उच्च न्यायालयामध्ये हा विषय प्रलंबित ठेवला होता तो विषय बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय उच्च न्यायालयाचे जे जज होते, खंडपीठ जे होतं गौतम पटेल साहेब जे आता रिटायर झालेले आहेत, त्यांनी त्या ऑर्डरमध्ये त्यांच्या आदेशामध्ये क्लिअर कट सगळ्या पिटिशन डिस्पोज केलेल्या होत्या आणि त्याच्यातली स्थगिती जी होती बारा जुलै दोन हजार अकराची जी स्थगिती होती ती त्यांनी उठवली होती. त्यामुळे बावीस तारखेपासूनच बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस लाच ही गावं कायदेशीररित्या जिल्हा परिषदमध्ये समाविष्ट व्हायला पाहिजे होती. पण तेव्हाचे जे आयुक्त होते अनिल पवार यांच्या मुजोर कारभारामुळे आणि त्यांच्यावर त्यांच्यावर असलेल्या भाजप सरकारच्या प्रेशरमुळे त्यांनी हे गावं जी होती ही म्युन्सिपाल्टीमध्ये बेजबाबदारपणे आणि बेकायदेशीरमध्ये ठेवलेली होती. त्याविरोधात आम्ही, मी आणि विजय शेटनी आम्ही हायकोर्टामध्ये कंटेम्प्ट पिटिशन फाईल केली. त्याच्यानंतर आता एप्रिलमध्ये विजय शेठचं जे गाव आहे ससूनवघर, त्या गावात त्यांचं हॉटेल आहे सुवी पॅलेस, त्यांना ग्रामीणनुसार म्हणजे पॉप्युलेशननुसार हे लागावं, एक्साईजची ड्युटी लागावी म्हणून आम्ही एक रिट पिटिशन फाईल केली. माननीय कुलकर्णी साहेब जे आहेत आणि त्यांचा जो बेंच आहे त्यांनी ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला तसा आदेश दिला आणि जे एक्साईज कमिशनर पालघर आहेत त्यांनी यांच्याकडून गाव, हे गाव सुसुनवघर गाव हे गावातच आहे, एकोणतीस गाव हे महापालिकेच्या बाहेरच आहेत, हे मान्य करून यांच्याकडून ग्रामीणची शुल्क घेतलं. मग एक्साईज कमिशनर पालघर हे मान्य करतात की एकोणतीस गावं ग्रामीणमध्ये आहेत, जिल्हा परिषदमध्ये आहेत, मग Vasai Virar महापालिका का नाही मान्य करत? मग आमचा जो हा लढा आहे, बघा प्रशासन आहे हतबल आहे प्रशासन. तुम्ही आता आमच्या काल राहुलजींना बघितलं बिहारचं त्यांचं भाषण की election commission, E D, C B I यांचा वापर करून भाजप कुठे जनतेचा लोकशाही दाबण्याचा प्रयत्न करते, तसं आम्ही होऊ देणार नाहीत. हा आमच्या महाराष्ट्र शासन जेव्हा आम्ही होतो दोन हजार अकराला काँग्रेस शासनाचा निर्णय आहे, तो निर्णय तेरा वर्षानंतर हायकोर्टातून सही सलामत बाहेर सुटलेला आहे. आम्ही घटनेतील दोनशे त्रेचाळीस क्यूची प्रक्रिया करून काँग्रेस गव्हर्नमेंटने तेव्हा संधू कमिटीचा रिपोर्ट घेऊन ही गावं सगळी काढलेली आहेत. आता तुम्ही ज्यांचा उल्लेख केला, आयजीच्या जीवावर बायजी उदार होऊन आमदार होऊन पेन्शन घेऊन वसईत त्याच फिरू शकतात का, गावात फिरू शकतात का? नाही. त्यांची मुलगी आमदार झाली आहे बीजेपीची, ती या गावात फिरू शकते का? नाही. नवव्या राऊंड पर्यंत, नवव्या फेरीपर्यंत विजय शेठना एकोणतीस हजार मतं होती. आम्ही भाजपवर तेरा हजार मतांनी आमचा लीड होता. शहरी भागामध्ये आमचे काल राहुल गांधी बोललेले आहेत की ईव्हीएम मध्ये यांनी घोटाळे केले आहेत, बीजेपी ही वोट चोर पार्टी आहे. त्यामुळे आता हे सिद्ध झालेलं आहे की वसईचे आमदार जे आहेत त्या वोट चोरीनेच आमदार बनलेले आहेत. त्यांचा आम्ही कायदेशीर उपाय केलेला आहे. माननीय उच्च न्यायालयात आम्ही याचिका दाखल केलेली आहे, त्याच्यात निकाल लवकरच अपेक्षित आहे आणि तो आमच्या बाजूनेच लागणार आहे, तो विषय नाहीये. पण आता हे जनतेपुढे सिद्ध होते, भारतभर सिद्ध होते की महाराष्ट्रामध्ये वोट चोरी करून बीजेपी सत्तेत आलेली आहे आणि त्याच्यातला हा वसईचा आमदार भाजपचा बनलेला आहे. यांनी काल परवाच्या दिवशी मुख्यमंत्र्यांसोबत फोटो टाकून सांगितले की या ग्रामीण भागातले पीएचसी जे आहेत आणि ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या आम्ही महापालिकेला वर्ग करतो. यांचं बापाचं राज आहे का? ही गावं आमची आहेत, ही जिल्हा परिषद आमची आहे, ही शाळा आमची आहेत, त्या शाळेत आम्ही गेलेलो आहोत, या पीएचसी मध्ये आमचे लोकांचे जन्म झालेले आहेत, आम्ही त्या कदापि महापालिकेमध्ये जाऊ देणार नाहीत. ही गावं आहेत, ही जिल्हा परिषदेमध्येच राहतील. आम्ही आता निवेदन दिलेलं आहे, जवळजवळ दोनशे पानाचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळे माननीय उच्च न्यायालयाचे आदेश, शासनाचे परिपत्रक, निवडणूक आयोग, जे राज्य निवडणूक आयोग आहे, त्यांनी तेरा जुलै रोजी तेरा जून रोजी Vasai Virar च्या आयुक्तांना पत्र काढलेलं आहे की ही गावाची पोझिशन काय आहे ते आम्हाला क्लिअर द्या. त्यांनी ग्रामविकास सचिव, त्यांनी नगर विकास सचिव यांना दोन जुलैला पत्र काढलेलं आहे की गावाची पोझिशन कशी आहे ते आम्हाला नक्की द्या. मागच्या टायमाला जे Hitendra Thakur आमदार होते त्यांनी पण असाच गावाच्या मुद्द्यावर त्यांनी खूप त्यांची ताकद लावण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर शिंदे सरकारने नवीन जी आर काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात आम्ही विजय शेठ आणि आम्ही त्याच्यात याच्यातली एकोणतीस गावापैकी तेरा गावं ही पेसा ग्रामपंचायतीमध्ये आहे आणि पेसा ग्रामपंचायतीमध्ये कोणतेही हात लावायचा राज्य सरकारला अधिकार नाही. तिथे गव्हर्नर, राष्ट्रपती यांची एक अलग प्रक्रिया आहे. त्यामुळे ही जी प्रशासन आणि या भाजप गव्हर्नमेंट जो केविलवाला प्रयत्न करतंय, यांना वाटलं आम्ही जसं अख्ख्या मुंबईला, महाराष्ट्राला, ठाण्याला गाववाल्यांना दाबू तसं वसईमध्ये आम्ही दाबू, हे कदापि शक्य होणार नाही. काँग्रेस शासन, काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे सगळे पदाधिकारी हे गाववाल्यांच्या जोडीला आहेत. गावातली मतदार हे आमच्या सोबत आहेत. त्यामुळे आम्ही भाजपाचं जे हे दाब दाबनीकरण आहे गावांसाठी आणि जिल्हाधिकारी मॅडम ज्यांच्यावर आता कल्याणच्या एका मॅटरमध्ये कंटेम्प्ट झालेला आहे, तर त्यांनी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. हा निवडणूक आयोगाचा प्रोग्राम आहे, वॉर्ड रचना फायनल व्हायच्या याच्यामध्ये आहे. आम्ही रीतसर कायदेशीर सगळे कागदपत्र दिलेले आहेत. त्याच्यावर सुनावणी होऊन ही वॉर्ड रचना जी एकोणतीस गावाला न घेता केलेली आहे ती सुधारित करून एकोणतीस गावं घेऊन आणि पंचायत समितीमध्ये एकोणतीस गावं घेऊन गट आणि गण यांची सुधारित त्यांना प्रवृत्ती करावी, आवृत्ती करावी लागेल आणि त्यानुसार गावामध्ये शंभर टक्के जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतील.
या एकोणतीस गावांचं समाविष्ट जिल्हा परिषद मध्ये व्हावा यासाठी आता काँग्रेसने जोर धरलेला. आपल्यासोबत यावेळेला काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते Vijay Patil देखील आहेत. शेठ, एक व्हिडिओ व्हायरल झालं होतं तुमचा आणि हितेंद्र ठाकूरांचा. भविष्यातलं राजकारण पाहता आता दोन ठाकरे एकत्र आले, त्यांनी त्यांचं वीस वर्षाचं वैर विसरून त्यांनी एक हात पुढे केलेला आहे. जे समीकरण आहे ते बदलतं समीकरण पाहून तो जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो एक हात मैत्रीचा हितेंद्र ठाकूरसाठी तुम्ही पुढे करणार
नाही, तो जो व्हिडिओ व्हायरल झाला तो एका प्रायव्हेट पार्टीमध्ये म्हणजे फंक्शनमध्ये झालेला आहे. तिथे एक एका कार्यकर्त्याचा पंच्याहत्तर सोहळा होता आणि त्यांनी मला पण आमंत्रण दिलं होतं. भले ते सिटीचे कार्यकर्ते आहेत पण आमची जुनी दोस्ती आहे, त्याच्यामुळे मला पण आमंत्रण दिलं होतं. आणि सन्माननीय Hitendra Thakur ज्या सोफ्यावर बसले होते ते उशिरा आले, त्यांचं मी स्वागत केलं आणि त्यांनी नंतर त्यांच्या बाजूला बसायला कार्यकर्त्यांनी सांगितलं की विजय पाटलाला आपाच्या बाजूला बसवा. आणि आम्ही जुन्या आठवणी काही चर्चा केली आणि तिथलं जे माहोल होतं त्या कार्यक्रमाचं माहोल त्याची चर्चा केली. कुठली पण राजकीय चर्चा त्याच्यामध्ये काही झालेली नाहीये, एकच मी सांगू शकतो. पण हा जो प्रश्न आहे, Hitendra Thakur जे आहेत ते एक भूमिपुत्र आहेत, आणि त्यांनी सुरुवातीपासून जे काही भूमिपुत्रांचा जो हक्क होता त्यांनी चांगला आजपर्यंत आमदारकी लढवलेली आहे. फक्त एवढंच आहे की महानगरपालिकेमध्ये जे एकोणतीस ग्रामपंचायती घेतल्या, मला त्यांच्या मोठ्या बंधूंनी त्या टायमाला सांगितलं की यांचे काही तसे मनसुबे नव्हते की एकोणतीस गावं घेऊन करा, पण आमचे अशोक चव्हाण जे त्या टायमाला सीएम होते ते बोलले मी एकदा सही केली ना तर मी माघार घेणार नाही. आणि तो जो युगोहाट त्यांचा झाला तो युगोहाट इकडे वसईमध्ये पण पसरला की जर आपल्या बरोबर सीएम असेल तर सीएमचा सन्मान केला पाहिजे आणि त्याच्यामुळे हा एकोणतीस गावाचा लढा हा चालू राहिला. आणि त्याच्यामध्ये आम्ही जन आंदोलनाची स्थापना केली, त्याच्यामध्ये विवेक पंडित यांना उमेदवारी दिली. खरं म्हणजे आमचे मनवेल तुस्काना असतील, आमचे त्या टायमाला फुटाळू साहेब असतील, Jimi Gonsalves साहेब त्या टायमाला उमेदवारी लढली, पण ते काँग्रेसमधनं लढली. त्यांना जर जन आंदोलनमधनं काँग्रेस पक्षाने दिलं असताना गावं सोडण्याचे हुकूम दिले तर जिमी साहेबच त्या टायमाला आमदार बनले असते.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक एक प्रश्न असा आहे की ज्या वेळेला Vasai Virar शहर महानगरपालिका स्थापन झाली त्यावेळेला पहिले महापौर, प्रथम महापौर जे होते ते Rajiv Patil होते. Rajiv Patil यांनी अडीच वर्ष तो कार्यकाळ सांभाळला. Hitendra ठाकूरांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेला मी राजकारणात नव्हतो, मग Hitendra ठाकूरांच्या अनुपस्थित केलेला हा गट आहे का? आणि जर तो कट तसा असेल तर मग Hitendra Thakur आणि Vijay Patil हे एक होतील.
नाही, ते तुम्ही बरोबर बोलता की जी केस केली ती बेकायदेशीर आयुक्तच्या Vasai Virar महानगरपालिकेच्या नावाने केस केली आणि सही ते स्वतः करतायत. त्यांनी ऍक्च्युली त्यांनी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर नसताना त्यांनी ती चूक केलेली आहे. ती चूक सुद्धा आम्ही कोर्टामध्ये काढली होती, पण ते जर राजकारण झालं नाही झालं म्हणून ते त्याच्यामधून त्यांच्यावरती आरोप होता होता राहिला. पण ती गोष्ट आहे. पण त्या टायमाला तसं चूक करून सुद्धा जेवढे पण आयुक्त त्या टायमाला झाले त्यांनी जनतेचा पैसा कोर्टात लावला, त्याचा सुद्धा उखीर आम्ही याच्या पुढे काढणारच आहोत. पण तुम्ही बोलता की त्या टायमाला हितेंद्रजी ठाकूर हे आमदार नव्हते आणि कदाचित त्या टायमाला हे महापौर असताना यांनी जे खेळ केला आणि तोच खेळ मला वाटतं जास्त प्रसारण झालं.
तो खेळ आता पुन्हा सुरू आहे.
नाही, मला तरी वाटतं की तो जो बीजेपीने करत असेल ते बीजेपीची चाल, कारण आमच्याकडे कायदेशीर गोष्टी ज्या आहेत, आम्ही काँग्रेसवाले पहिला कायद्याचा सन्मान करतो आणि जनतेच्या म्हणण्याचा आदर करतो आणि सगळं आम्ही एकजुटीने सगळं कार्य केलंय. Jimi Gonsalves साहेबांनी याच्यामध्ये सगळे उखीर काढून चांगलं प्रेझेंटेशन केलेलं आहे. आमच्याकडे माननीय हायकोर्टापासून काही सरकारी कागदापासून आमच्याकडे चांगले पुरावे आहेत आणि ही जी एकोणतीस गावं आहे ती सोडल्याशिवाय राहणार नाही. पण जर त्या दुसऱ्या पक्षाला, आपल्या स्थानिक पक्षाला जर वाटत असेल की गावाचं भवितव्य चांगलं राहावं आणि इथे परक्यांच्या हद्दीत राज्य जावं नाही, जसं राजसाहेबांनी विचार केला, जर त्यांनी विचार केला तर नक्कीच आमची महाविकास आघाडी सुद्धा विचार करेल, याबद्दल आम्ही अगदी ठामपणे सांगू शकतो.
हे मोठे राजकीय संकेत Vijay Patil यांनी दिलेले आहेत की भविष्यात जर असं झालं तर महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी एकत्रित लढू शकते.
राज्याची सध्याची जी काही समीकरण आपण पाहतोय, युती आणि आघाडी आपल्याला पाहायला मिळतं. कुठेतरी महाविकास आघाडीला देखील हे आता लक्षात आलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण आहे ते जगावेगळं राजकारण आहे. हे राजकारण जर मोडायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्रित यावं लागेल. त्यात आपण वसईचा इतिहास जर पाहिला तर एकोणतीस गावं ही जिल्हा परिषद मध्ये असतील की जिल्हा परिषद या एकोणतीस गावांशिवाय लढाई लढेल. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.